आपण पाहत आहात PUNE DAILY NEWS.
आपल्या सर्वांचे मतदान रूपी आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहे आढळराव_पाटील. आपल्या सर्वांचा आशीर्वाद रूपी मत घेण्यासाठी तुमच्या समोर आला आहे. वाडागाव माझ्यासाठी ओळखीचा आहे. अनेक कामं आणि योजना या ठिकाणी लागू केल्यात. त्यासाठी लागणारा निधी कधी कमी पडू दिले नाही. खासदार नसतानाही अनेक वेळा मी इथे आलोय. भविष्यातही तुमच्या पाठीशी असाच उभा राहील असा विश्वास शिवाजीराव आढळराव_पाटील यांनी दिलाय. खेड तालुक्यातील वाडा येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे हरिभक्त परायण रोहिदास महाराज हंडे यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. यावेळी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव_पाटील बोलत होते. कीर्तनाच्या माध्यमातून आध्यात्मिक ज्ञान पाजण्याचं काम महाराजांनी केलंय. निवडणुकीचं वातावरण आपल्या आजूबाजूला आहे. त्याच्या प्रचारानिमित्त आम्ही इथे आलो आहे. वाडा गावामध्ये अनेक कामं केलीत. शिवाजीराव दादा आढळराव_पाटील यांनी अनेक योजनेच्या माध्यमातून भरपूर निधी पोहोचला आहे. प्रत्यक्ष काम करणारा माणूस आज तुमच्यासमोर उभा आहे. देशाचे पंतप्रधान परत एकदा मोदींना बनवायचं आहे, त्यासाठी आढळराव दादा पाटील यांना निवडून देणं महत्वाचं आहे. या प्रसंगी आमदार दिलीप मोहिते पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मला पानसरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे, पुणे जिल्हा दूध संघ संचालक शेखर शेटे, कात्रज दूध संघाचे अरुण जांभारे, राष्ट्रवादी अध्यक्ष खेड तालुका कैलास सांडभोर, माजी सभापती भगवान पोखरकर, माजी सभापती काळूराम सुपेसाहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा राक्षे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखिले, लहुजी वस्ताद उपाध्यक्ष शिवाजी राजगुरू, वाडागाव सरपंच रुपाली मोरे, उपसरपंच रोहिदास नाना शेटे यांच्यासह गावातील मान्यवर, महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PUNE DAILYNEWS चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.